लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मंगळवारी सायंकाळच्या सुमारास इगतपुरी तालुक्यातील भावली धरणात बुडून तीन तरुणी आणि दोन तरुणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच आज याच इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव येथील जिंदाल कंपनीजवळ असलेल्या शासकीय आश्रमशाळा परिसरात एका विहिरीत विवाहित महिलेसह मुलीचा मृतदेह आढळून आल्याची घटना उघडकीस आली आहे. दरम्यान एकामागोमाग घडलेल्या या घटनांमुळे इगतपुरी तालुका हादरला असून या घटनेनं तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. प्रियंका नवनाथ दराने आणि वेदश्री नवनाथ दराने असे मृत्यू झालेल्या आई आणि चिमुरडीचे नाव आहे. वेदश्री ही तीन वर्षांची आहे तर प्रियंका या तेवीस वर्षांच्या होत्या. या विहिरीला कठडा नसल्यानं विहिरीजवळ गेलेली मुलगी विहिरीत पडली आणि आई तिला वाचवण्यासाठी धाव घेत विहिरीत उडी मारली असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. दरम्यान या परिसरापासूनच जवळच असलेल्या शेनवड खुर्द येथील या दोघी रहिवासी आहेत. या दोघींचा मृतदेह विहिरीत आढळल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. त्यांनी आता उत्तर तपासाला सुरुवात केली आहे. संजय परमार, nashik news, Igatpuri.